मराठा समाज रत्न मनोज जरांगे पाटलांनी जे काही आंदोलन उभं केलं, नव्हे तर एक क्रांती केली, त्या मनोज जरांगे पाटलांच्या बाबत शिवसेनेचे प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके, माजी मागासवर्गीय आयोग सदस्य, यांनी मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये आक्षेपार्ह विधानं केलेली आहेत. मनोज जरांगे पाटलांना ते म्हणतात, ए मनोज जरांगे, तुझी काय लायकी, तुझे जे चेले चपाटे आहेत त्यांना माझ्यासमोर घेऊन ये, कुठेही मीडियाच्या समोर घेऊन ये. मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये लक्ष्मण हाकेंनी जे काही वक्तव्य केलेलं आहे त्या लक्ष्मण हाकेला उत्तर देणं ही माझी नैतिक आणि जबाबदारी असल्यामुळे मी माझं मनोगत व्यक्त करतोय. बंधूंनो आणि भगिनींनो, प्राध्यापक लक्ष्मण हाके हे सांगोला तालुक्यातील आहेत. मी सुद्धा सांगोला तालुक्यामधलाच आहे. त्यामुळे त्यांच्या प्रश्नाला उत्तर देणं ही माझी नैतिक जबाबदारी समजून मी पुराव्याच्या आधारे काही गोष्टी तुमच्या समोर सादर करतोय. बंधू आणि भगिनींनो, लक्ष्मण हाके हे सध्याच्या उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे प्रवक्ते आहेत. त्यांनी जाहीरपणे मराठा समाजाचा द्वेष तर केलेला आहे, परंतु मनोज जरांगे पाटलांना तुझी लायकी आहे का, तुझे चेल्या चपाट्यांना समोर घेऊन ये, हे जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे, खरं तर मी चुकीच्या भाषेत बिलकुल बोलणार नाही, कारण ते आम्हाला बोलता येतं, परंतु त्याच्यातून तुमची संस्कृती समजून येते. लक्ष्मण हाके साहेबांना माझे काही प्रश्न आहेत नव्हे, एव्हाना सर्व जनतेला मला जर सांगणं आहे, हे लक्ष्मण हाके हे जे आहेत हे दोन हजार चौदाच्या आमदारकीच्या निवडणुकीसाठी सांगोला विधानसभा मतदारसंघातून उभे होते. निवडणुकीला उभे राहण्यापूर्वी ते या माझ्या कार्यालयामध्ये आले होते. माझ्या कार्यालयातून ते काय घेऊन गेले ते त्यांनाच तुम्ही विचारा. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये विधानसभेला हे लक्ष्मण हाके सांगोला तालुक्याचे माजी आमदार विश्वविक्रमवीर आमदार भाई गणपतरावजी देशमुख, शहाजी बापू पाटील यांच्या विरोधात त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली. त्या निवडणुकीचा रिझल्ट असा आहे, भाई गणपतरावजी देशमुखांना चौऱ्याण्णव हजार तीनशे चौऱ्याहत्तर मते मिळाली, म्हणजे सत्तेचाळीस टक्के मिळा-, मते मिळाली. शहाजीबापू पाटलांना एकोणसत्तर हजार एकशे पन्नास मते मिळाली, म्हणजे चौतीस टक्के मते मिळाली. आणि नोटा म्हणजे नन ऑफ अभाव, नोटाला त्या ठिकाणी सहाशे सहासष्ट मते मिळाली. मग लक्ष्मण हाकेंना किती मते मिळायला पाहिजे होती याच्यात? लक्ष्मण हाकेला मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त पाचशे सत्तावीस मते, म्हणजे सांगोला तालुक्यातील जनतेने त्यांना झिरो पॉईंट सत्तावीस टक्के लोकांनी मतदान केलेलं आहे, म्हणजे नोटापेक्षाही कमी.
भगिनी आणि बांधवांनो, दोन हजार एकोणीसची पुन्हा निवडणूक लागली. हे गृहस्थ दोन हजार एकोणीसला पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीसाठी सांगोला विधानसभा मतदारसंघातून उभे राहिले. प्राध्यापक लक्ष्मण हाकेला त्यावेळेला किती मते मिळाली? त्यावेळेला झालेल्या मतदानामध्ये शहाजी बापू पाटलांना नव्याण्णव हजार चारशे चौसष्ट मते मिळाली. डॉक्टर अनिकेत देशमुखाला अठ्ठ्याण्णव हजार सहाशे शहाण्णव मते मिळाली. नोटाला सातशे मते मिळाली. आणि या लक्ष्मण हाकेला दोन हजार चौदा साली पाचशे सत्तावीस मते मिळाली होती. पाच वर्षांनी ह्याच लक्ष्मण हाकेंना फक्त दोनशे सदुसष्ट मते म्हणजे झिरो पॉईंट बारा टक्के लोकांनी मतदान केलेलं आहे. खरं तर ही तर आमदारकीची निवडणूक आहे. आमदारकीला संपूर्ण तालुक्यातून यांना एवढी मते मिळाली. म्हणजे लायकी कोणाची आहे, आपण कोणाच्या विरोधात बोलतो हे पहिलं समजून घ्यायला पाहिजे. ही तर आमदारकीची निवडणूक होत आहे, पण माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या समोर सुद्धा सोनंद पंचायत समिती गणातून ज्यावेळेला दोन हजार सोळाला निवडणूक लागली त्यावेळेला दहा गावामध्ये दहा गावामध्ये सहा गावं धनगर समाजाचे होते. खरं तर त्यांना वाटलं दोन मराठे एकमेकाच्या विरोधात उभे राहिलेले आहेत, दोघाचं भांडण तिसऱ्याचा लाभ, म्हणून त्यांचा मतदारसंघ नसताना ते माझ्या मतदारसंघामध्ये येऊन माझ्या विरोधात पंचायत समितीला उभे राहिले. त्याला असं वाटलं की धनगर समाज, धनगर बांधव बहुसंख्य आहेत, मी निवडून येईल. वाईट वृत्तीचा असणारा हा माणूस त्याला कोणाचं चांगलं चाललेलं बघवतच नाही. तो माझ्या विरोधात येऊन उभा राहिला आणि त्या ठिकाणी सुद्धा सपशेल त्याला समाजानं नाकारलं, त्याचा पराभव झाला आणि मी त्या ठिकाणी विजयी झालो, पंचायत समिती सदस्य झालो. बंधूनो, मराठा आमच्यासारखे सर्वसामान्य लोक सोडा, मनोज जरांगे सारबा सारखा एवढा मोठा समाजरत्न आज जन्माला आला असताना स्वातंत्र्य भारतामध्ये किंवा भारताच्या स्वातंत्र्यापूर्वी एका व्यक्तीनं लाखो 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 लोक एकत्र करण्याचा जो काही विश्वविक्रम केलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधीजी असतील, यांच्यानंतर जो समाजाला एकत्र करणारा हा समाजरत्न ज्या वेळेला या भारतामध्ये या मातृभूमीमध्ये जन्माला येतो त्यावेळेला त्याचा आम्हाला अभिमान वाटतो. परंतु अशा या सर्वसामान्य निरपेक्ष भावनेनं ज्यांनी आंदोलन उभा केलं त्यांच्या पाठीमागे सगळा समाज उभा राहिला, सर्व जाती धर्माची लोक उभा राहिली. परंतु हा स्वतःला मागासवर्गीय आयोगाचा सदस्य समजतोय, तर सरकारला, maharashtra सरकारला माझी विनंती आहे, जाहीर आव्हान आहे, त्याचं क्वालिफिकेशन तपासा. तो maharashtra राज्य मागासवर्गीय आयोगाचा सदस्य झालाच कसा? आणि मागासवर्गीय आयोगाचा सदस्य असताना तो या एका शिवसेनेसारख्या पक्षाचा प्रवक्ता होतोच कशाला, होऊ शकतो कशाला? तेव्हा माझं सांगणं आहे, लक्ष्मण हाके या व्यक्तीचा चेहरा जर बघितला तर तो ओरिजिनल चेहरा नाहीये. प्राध्यापक लक्ष्मण हाकेंचा मूळ चेहरा जो आहे तो चेहरा फक्त डोक्यावरचा टोप काढायला सांगा, आपोआप लक्षात येईल की लक्ष्मण हाके कोण आहे.
भगिनी आणि बांधवांनो, एखाद्या व्यक्तीच्या चारित्र्यावर बोलताना मला ज्यादा काही बोलायचं नाही, परंतु समाजामध्ये अशी रत्न जन्माला येतात त्यावेळेला अशा लोकांच्या पाठी उभं राहायचं असतं. काहीतरी मनोज जरांगे पाटलांच्याकडून समजून घ्या, शिकून घ्या. लक्ष्मण हाके साहेब, तुम्ही मनोज जरांगे पाटलांची लायकी सोडून द्या. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या समोर, साध्या कार्यकर्त्यांच्या समोर तुमचा टिकाव लागत नाही. तुमची काय योग्यता आणि लायकी आहे? तेव्हा लक्ष्मण हाके, यापुढे मराठा समाजाच्या विरोधात तुम्ही जर चुकूनही आक्षेपार्ह विधान केलं तर आम्ही कायदेशीर आणि सनदशीर मार्गाने तुमचा बंदोबस्त करू, एवढंच लक्षात ठेवावं. जय हिंद, जय maharashtra. एक मराठा लाख मराठा.
अरे आमची लायकी सांगू का तुला? रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुराज्यासाठी जीवाची कुर्बानी देणारे जीवा महाले, शिवा काशीद, मदारी मेहत्तर, आमचा तानाजी मालुसरे. अरे आमच्या त्या बहिर्जी नायकाचा अभ्यास इस्रायलची गुप्तहेर संघटना, अरे त्या गुप्तहेर संघटनेला सुद्धा आमच्या बहिर्जी नायकाचा अभ्यास करावा लागतो गुप्तहेर संघटनेला. तू आमची लायकी करतो? अलीकडच्या कालावधीमध्ये अलीकडच्या कालावधीमध्ये आमची माणसं प्रशासनामध्ये गेली. अरे आमचा तुकाराम मुंढे बघ ना गुणवत्ता, आमचा तात्याराव लहाने बघ ना गुणवत्ता, अरे आमचा राजेंद्र भारूड त्याची बघ गुणवत्ता. आणि राजकारणाचं उदाहरण घ्यायचं झालं अरे तर भाई गणपतराव देशमुखांची राजकारणातली गुणवत्ता बघ, गोपीनाथराव मुंडेंची गुणवत्ता बघ, वसंतराव नाईकांची गुणवत्ता बघ. आमच्या maharashtra मधल्या गोरगरिबाच्या घरामध्ये जन्माला येऊन या maharashtra मध्ये जिसकी संख्या जितनी भारी उसकी सत्ता में भागीदारी म्हणणाऱ्या आणि या देशाचा pantpradhaan मला व्हायचंय म्हणणाऱ्या महादेव जानकरांची गुणवत्ता बघ. तुला गुणवत्ता बघायची आहे, तुला गुणवत्ता बघायची आहे. तू मागणी काय करतो? आमचे पोरं रस्त्यावर आली, काय म्हणतो? आमच्या जमिनी गेल्या. अरे आमच्या आमच्या ओबीसी मुळे तुझ्या जमिनी गेल्या का? अरे या maharashtra मधली कारखानदारी कुणाची? या maharashtra मधलं सहकार क्षेत्र कुणाचं? या maharashtra मधल्या शिक्षण संस्था कुणाच्या? या maharashtra मधले सरासरी दोनशे आमदार कुणाचे? या maharashtra मधले खासदार कुणाचे?
आणि काय म्हणतो भुजबळ साहेब, तुम्ही आमच्या ताटातलं लई हिसकावून खाल्लंय. अरे एक टक्के बजेट मिळाल्यानंतर आम्ही काय खाल्लं असेल? अरे आमच्या स्कॉलरशिपला पैसे मिळत नाहीत, आमच्या महाज्योतीला पैसे मिळत नाहीत, आम्हाला एखादं वसतिगृह मिळत नाही. आणि एखादा कारखाना जर अवसान घातात निघाला ना, शंभर कोटी, दोनशे कोटी, हजार कोटी. या देशामध्ये आर्थिक न्यायाच्या अनेक योजना झाल्या, आर्थिक बजेटरी आणखीन अनेक तरतुदी झाल्या, पण सामाजिक न्यायाच्या धोरणासाठी मात्र इथं पैसे मिळत नाहीत.
तर मंडळी, हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही पाहिलेत. ॲडव्होकेट बंडू काशीद यांनी लक्ष्मण हाके यांच्यावरती टीकास्त्र सोडलेलं आहे. बंडू काशीद आणि लक्ष्मण हाके हे आता एकमेकांच्या समोर उभे ठाकल्यात. बंडू काशीद यांनी लक्ष्मण हाके यांना सुनावलेलं आहे. बंडू काशीद यांनी लक्ष्मण हाके यांचा सर्व इतिहासच काढलेला आहे. तर जाणून घेऊयात आपण लक्ष्मण हाके यांच्याबद्दलच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. तर मंडळी, कोण आहेत लक्ष्मण हाके? लक्ष्मण हाके हे आता ओबीसी आंदोलनामध्ये एक महत्त्वाचे व्याख्याते म्हणून समोर यायला लागलेले आहेत. काल झालेल्या अहमदनगर येथील ओबीसी एल्गार सभेच्या वेळेस लक्ष्मण हाके यांचं भाषण हे लक्षवेधी ठरलं. त्यांनी लायकी या शब्दावरती मनोज जरांगे पाटील तसेच मराठा समाजाला सांगण्याचा प्रयत्न केला की कशा पद्धतीनं गुणवत्ता असलेले बहुजन समाजातील व्यक्ती हे अतिशय उच्च शिखरापर्यंत पोहोचल्याचं. तसेच त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मावळ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजेच बहुजन हा सांगण्यात आला. तर लक्ष्मण हाके हे कोण आहेत, ते काय करत होते, या सगळ्या गोष्टींचा थोडक्यात आढावा आजच्या या व्हिडिओमधनं आपण घेण्याचा प्रयत्न करूया. तर मंडळी, मागासवर्ग आयोग आणि मागासवर्ग आयोगाच्या दरम्यान लक्ष्मण हाके यांचं नाव चर्चेत आलं. राज्य मागासवर्गीय आयोग सदस्य लक्ष्मण हाके यांनी राजीनामा दिला. राज्यामध्ये आरक्षणाच्या संदर्भात मराठा आणि ओबीसी असा वाद निर्माण झालेला होता. त्यातच आरक्षणाच्या संदर्भात समाजाचं ठिकठिकाणी साखळी उपोषण सुरू होता. चोवीस डिसेंबरपर्यंत आरक्षण मिळावं म्हणून मराठा समाज आक्रमक झालेला होता. तर दुसरीकडे आरक्षणाच्या संदर्भात स्थापन करण्यात आलेल्या मागासवर्ग आयोगाच्या सदस्यांमध्ये वैचारिक मतभेद निर्माण झालेले होते. या पार्श्वभूमीवर समितीचे सदस्य लक्ष्मण हाके यांनी सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला होता.
वाढता हस्तक्षेप, जातविरहित संरक्ष सर्वेक्षण करण्यास येत असलेली आडकाठी यासह इतर कारणांमुळे आयोगाचे सदस्य राजीनामा देत असल्याची बाब समोर आली. आयोगाचे सदस्य सोनवणे आणि ॲडव्होकेट बालाजी सगर किल्लारीकर या दोघांनी देखील राजीनामे दिले होते. त्यामुळे राजीनामा देणाऱ्या सदस्यांची संख्या तीन झालेली होती. याबाबत आता राज्य सरकार काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. मात्र राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य डॉक्टर संजीव सोनवणे यांनी राजीनामा दिला आणि दुसरे सदस्य बालाजी सगर किल्लारीकर यांनी एक डिसेंबर रोजी राजीनामा दिला. त्यांचं कारण असं होतं की ते म्हणाले वैचारिक मतभेद निर्माण झाल्याने सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. हाके यांनी देखील दोन डिसेंबर रोजी राजीनामा दिला आणि अशी माहिती पुढे आली. त्यानंतर हाके यांचं नाव हे सर्वसामान्यांमध्ये पुढे येऊ लागला. जातींचं सर्वेक्षण झालं पाहिजे जेणेकरून आरक्षण देताना प्रत्यक्ष माहिती समोर येऊन तुलनात्मक अभ्यास करणं सोपं जाईल, समाजातील वंचित घटकांपर्यंत लाभ मिळेल असं मत आयोगाचे सदस्य किल्लारीकर यांनी बैठकीत मांडलेलं होतं. परंतु त्यांच्या मतावर निम्म्या सदस्यांनी हरकत घेतली, त्यामुळे किल्लारीकर यांनी तडकाफडकी राजीनामा दिल्याचं आपण पाहिलं होतं. आणि त्याच धर्तीवर तशाच पद्धतीने लक्ष्मण हाके यांनी देखील राजीनामा दिलेला होता. तर मंडळी, लक्ष्मण हाके यांनी राजीनामा देण्याची ही बातमी आपण पाहिली. याचबरोबर लक्ष्मण हाके आता शिवसेनेत आहेत असं बोललं जात आहे. शिवसेनेला आक्रमक चेहरा मिळणार, लक्ष्मण हाके शिवबंधन बांधणार अशा पद्धतीची देखील बातमी आलेली होती. शिवसेनेमध्ये बंड झाल्यानंतर अनेक आमदार, खासदार आणि पदाधिकारी शिंदे गटात सहभागी झालेले होते. दुसरीकडे शिवसेनेत जोरकार जोरदार असं इन्कमिंग सुरू झालेलं होतं. तर लक्ष्मण हाके यांची विनायक राऊत यांच्यासोबत बैठक झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते लक्ष्मण हाके शिवबंधन बांधून शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या बातम्या तीन ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झाल्या. धनगर समाजाचा आक्रमक चेहरा म्हणून हाके यांची ओळख आहे. हाके हे राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्यपदी पदाचा राजीनामा देणार आहे असं देखील बोललं गेलं. मातोश्रीवर जाऊन ते आपल्या समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या बातम्या त्यावेळेस समोर आल्या. शिवसेनेकडून हाके यांना मोठी जबाबदारी मिळण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आलेली होती, परंतु पुढे या गोष्टीचं काय झालं याचा आणखी उलगडा झालेला नाही आहे. काल झालेल्या ओबीसी एल्गार मेळाव्यात लक्ष्मण हाके यांचं भाषण अत्यंत प्रभावी ठरलं. त्याचबरोबर राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल माझाच्या मराठा समाज हा गेल्या कित्येक वर्षापासून आरक्षणाच्या लाभापासून वंचित आहे. मुळात मराठा ही कोणी वेगळी जात नसून तो एक समाज आहे, कुणबी जातीतच मोडतो असं मागास प्रवर्ग आयोगाने सादर केलेल्या अहवालामध्ये नमूद करण्यात आलं. कुणबी समाजाला ओबीसी वर्गात आरक्षण देण्यात आलेलं आहे, त्यामुळे मराठा समाजालाही आरक्षण मिळावं ही त्यांची अनेक वर्षाची मागणी आहे असं निरीक्षण नोंदवत राज्य मागासवर्ग आयोगाने मराठा समाजाला सोळा टक्के स्वतंत्र आरक्षण देण्याची शिफारस राज्य सरकारकडे केली.
आणि या अहवालात ती करण्यात आली. एकोणीसशे बेचाळीसमध्ये तत्कालीन सरकारने मराठा समाजाचाही मागासवर्ग समावेशात नोंद केल्याची माहिती समोर आली आणि त्यानुसार त्यावर्षी शैक्षणिक क्षेत्रात मराठा समाजालाही पहिल्यांदा आरक्षण दिल्याची नोंद उपलब्ध झाली. तर या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर आता लायकी या शब्दावरून लक्ष्मण हाके आणि मनोज जरांगे पाटील तसेच ओबीसी आणि सकल मराठा समाज यांच्यामध्ये आता कलगीतुरा रंगलेला आहे. लक्ष्मण हाके हे वेगवेगळे दाखले देत आहेत. काल झालेल्या सभेमधनं त्यांनी मराठा समाजात आणि ओबीसी तसेच बहुजन समाजात किती महत्त्वाचे आणि किती मोठमोठे व्यक्ती होऊन गेले या सगळ्या गोष्टींची माहिती कालच्या सभेत दिलेली आहे. तर मंडळी, लक्ष्मण हाके यांच्या संदर्भातली ही थोडक्यातली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर ॲडव्होकेट बंडू काशीद यांनी जे मतं व्यक्त केलेली आहे ती मतं देखील तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रयत्न केलेला आहे. तो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. धन्यवाद.